शिवायला येऊन बसले.
<laughs> बोला, काय झालं?
<chuckles> सलवारची उंची जी आपण घेतो की नाही, तर काही जण असं गुडघ्याच्या खालीपर्यंत घेतात आणि काही पूर्ण घेतात.
हां.
तर तुम्ही आम्हाला पूर्ण शिकवलेत ना.
हां, मी पूर्ण शिकवले. तुम्हाला गुडघ्यापर्यंत घ्यायचं असलं तर घेतलं तरी परत लेगिन्स घालावं लागतं ना हो.
हा हा, मग त्यापेक्षा मग पूर्ण घेतलेलीच बरी आहे.
हां, काय झालं?
म्हणूनच मी काय फरक पडतो विचारायसाठीच फोन केला की पूर्ण घेतली ते चांगली का ही चांगली असं.
हां.
म्हणजे मला फारशी आयडिया नव्हती.
एक मिनिट, म्हणजे पूर्ण घेऊ की कमी घेऊ असं विचारताय का?
हा हा हा, थोडक्यात असं की हा,
नाही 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 नाही, तुम्ही कपडा आणलाय का तेवढा?
2.5 मीटर मी म्हणजे सांगितलं, आता घेऊन येतो, 2.5 मीटर सांगितलं.
हां, मग बसेल की त्याच्यामध्ये, पूर्णच घ्या अर्ध.
नाही नाही नाही, बसण्याचा नाही येणार, फक्त कुठली चांगली म्हणजे गुडघ्याच्या खाली घेतात ते चांगलं का पूर्ण?
हां. ओके, म्हणजे तुम्ही असं नऊवारीमध्ये गुडघ्याच्या खाली चांगली की गुडघ्यापर्यंत म्हणजे खालपर्यंतचे चांगले?
हा हा हा, असं.
मी कधीही शॉर्ट वापरलेलं नाही आहे, माहिती नाही कशामुळं, कारण मला ते शॉर्ट वापरलं की साडी आपली ट्रान्सपरंट किंवा हे मग परत लेगिन्स घाला असं होतं ना.
हा, ठीक आहे ठीक आहे मग. हो हो, बरोबर आहे, होय होय.
आणि आपण पैसे नाही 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 नाही, ते अजून शिवायला नाही घेतली तुम्ही?
तेच म्हणूनच मी शंका विचारली की आता तुम्ही तुम्ही कसं त्यातलं. अहो, ते अस्तर आणायचंच माझं राहिले 2 दिवस पावसानं मी गेले नाही ना बाहेर. मग आता आत्ता आणायला सांगितलंय, आता टाकते माप आणि मग शिवते.
ओके ओके ओके, ठीक. आता काय वय आहे तुमचं सध्या?
तेच म्हणलं एकदा काय
आता वय किती आहे?
65.
हा, अजून किती दिवस काम करायचं आहे?
करायचं की आणि 10-15 वर्ष.
अरे <laughs> मला बोलताय मी काम करते, तुमचं काय कॉन्फिडन्स आहे बघा.
<chuckles> अशी इच्छा तरी आहे, पण काय होईल ते होईल पुढे. <chuckles> आता तुम्ही एवढ्या दिवसात एवढं शिवताय, मी एक दोन तरी शिवते फक्त.
नाही नाही का माझी नाही, तुमच्या वयाचे आता तुम्ही 65 की 60 बोलले, तुमच्या त्या वयात आम्ही काय करू माहिती नाही, पण माझे आजी आजोबा पण म्हणायचे की शेवटपर्यंत लास्टपर्यंत आपलं काम आपण केलं पाहिजे, एवढ्या देवाने हातपाय दिलेत.
मी तुम्हाला नाही नाही हो. हा, होय होय, मी पण करणार आहे शेवटपर्यंत, तेवढं करणार आहे, ठरवलंय असं.
नाही नाही, करा करा, एकदा एकदा नक्की, एकदा नक्की तुम्हाला भेटायचं आहे, पण कधी योग येईल माहिती नाही.
या की या, माझ्याकडे राहायला या मस्त.
<laughs> आता बघू बघू बघू, येऊ येऊ.
होय, खरंच या केव्हा.
ठीक आहे, काय परत अडचण आली तर नऊवारीमध्ये विचारा, पण फुलच ठेवा, मी जसं शिकवले तसंच करा, शॉर्ट नका करू.
हा हा
चालेल, ठीक आहे, ठीक आहे, चला, thank you.
हा, चालेल मग तसंच कर. चालेल, ओके.
चला.
हा, अच्छा.
आत्ता मी ज्यांच्याशी बोलले त्या माझ्याकडे नऊवारीचं क्लास केलेत, त्यांचं वय तुम्ही पहा, म्हणजे अजूनसुद्धा ते काम करतात. काही असं अडचण असेल तर त्या विचारतात मला. मी आता त्यांचा कॉल रिसीव्ह केला आणि बोलले, आणि सहज मी दुसरं शूट घेत होते पण मी तो रेकॉर्डिंग केला, मी ब्लाऊज शिवत होते. म्हणजे मग क्लास ज्या करतात त्या क्लास करून पण 3-4 वर्ष झालं, पण कधीही त्यांना अडलं की त्या फोन करतात. त्यामुळं क्लास केले की हे तुम्हाला बेनिफिट आहे की तुम्हाला कधी अडचण असेल तर तुम्हाला मी रिप्लाय करणार. आता ह्याच्यामध्ये हा माझा इथं चेहरा दिसतोय, पण मी बॅक कॅमेराने शूट करते. चालेल, चला, जस्ट एक सहज माझ्या डोक्यात आलं, म्हणजे की कुठल्याही वयामध्ये आपण काम करू शकतो. आणि माझ्याकडे क्लास केल्यानंतर कधीही मी अवेलेबल असते तुम्हाला जेव्हा अडीअडचण असते तेव्हा. चालेल, चालेल.